हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला हे छान असं वांग दिसतं आहे भरलेलं, तर एकदम सातारा साईड, सातारा साईड बोलता येणार ना, पण पूर्ण गावठी विदर्भ साईडमध्ये असं करतात हे, खारं वांग बोलतात ह्याला. पण कसं केलं आहे ते तुम्हाला दाखवते. म्हणजे माझ्या शेजारी असं बनवतात, तर त्यांना मला मला आवडतात ते असं बनवून देतात ते, तर मी त्यांना विचारून ही रेसिपी बनवलेली आहे. सो अशी मी वांगी घेतली आहेत, तुम्ही कशी घेऊ शकतात, गावठी किंवा कशीही. तर अशी घेतलेत, शेंगदाणे घेतलेत आणि भाजून नाही घेतलेत, भाजेन नंतर सुकं खोबरं आहे अर्धा, म्हणजे अर्ध्या वाटीतलं पण थोडंसं असं, आणि कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण, एवढंच साहित्य आहे. आणि या साहित्यामध्ये हे वांग खूप खूप टेस्टी आणि खूप सुंदर लागतं. सो कसं आहे सोपी पद्धती तुम्हाला मी दाखवते. तर चला आता मी कॅमेरा सेटअप करत होती, त्यानंतर आता मी शेंगदाणे जे आहेत ना ते छानपैकी भाजून घेणार आहे. आणि ही पद्धत माझ्या मी बोलली माझ्या शेजारी करतात, म्हणजे असं खारं वांग बोलतात, म्हणजे ते लोक खारं वांग बोलतात. तर मी त्यांना विचारलं खारं वांग म्हणजे खूप खारट असतं का, तर नाही नाही बोलते तसं नाही, म्हणजे त्याला नाव असं त्यांच्या साईडला असं बोललं जातं. पण ते खारा वांग्याची पद्धत रेसिपी ही तुम्हाला मी दाखवते, पण ते का बोलतात हे मी त्यांच्याकडनं, म्हणजे त्यांनाही माहिती नव्हतं, सो त्यांच्याकडनं मी ऐकलं पण, म्हणजे कोणाकडनं दुसऱ्याकडनं ऐकलं पण नाहीये. पण मी नक्कीच त्याचा काहीतरी शोध लावेन आणि तुमच्याबरोबर कोणत्या ना कोणत्या ब्लॉगमध्ये मी शेअर करेन. हा ब्लॉग मध्ये हे जे बनवलेलं आहे वांग भरलेलं किंवा खारं खारं वांग, चला आपण नाव देऊया खारं वांग. तर या आधीचा जो ब्लॉग झालेला होता त्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलातच, तर मी तुम्हाला सांगितलेलं त्या ब्लॉगमध्ये की ही याची रेसिपी येईल. सो मी त्या दिवशी बनवायला घेतलेलं होतं वांग. बरं चला मला खायचं होतं, म्हणजे मला त्यांनी मला दिलेले त्याप्रमाणे मला हे करून, बरं चला तुमच्यासाठी मी रेसिपी करेन असं आहे. म्हणून आज एवढीशी वांगे का होईना तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आली आहे. तर आता छानपैकी शेंगदाणे भाजून घेतलेत, त्यानंतर सुकं खोबरं पण आहे ना ते पण भाजून घेणार आहे. म्हणजे जशी जशी त्यांची पद्धत आहे त्या पद्धतीनेच हे करत होती मी, पण काही कठीण नाही. मेन हे हा मसाला रेडी असेल तर पटकन होतं आणि प्रवासाला पण घेऊन जाण्यासाठी खूप छान आहे, कारण कांदा नाही आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळे खराब नाही होणार, खूप दोन तीन दिवस राहील.
चांगलं जर मेन वाटण जे आहे, हे मसाला वाटण बोलतात, मसाला, ती लोक मसाला बोलतात, मी वाटण बोलते. मला ती लोक बोलत होते की ना वहिनी तुम्ही ना तो मसाला आहे ना, श्रद्धा तू आहे ना तो मसाला आहे ना असं छानपैकी बनव, म्हणजे त्याला टेस्ट आहे. वांग्याला किती पण वांग कसं पण असेल तर मसाला मेन चांगला झाला तर वांग खूप भारी होणार. मी ओके ठीक आहे. तर आता बघा एकदम मी फास्ट गॅसवर शेंगदाणे पण भाजून घेतले आणि सुकं खोबरं पण भाजून घेतलं असं आहे. तर आता हे सगळं जे आहे ते थंड झाल्यावर वाटून घेणार आहे. हे बघा आता हे पूर्णपैकी थंड झालेलं आहे आणि साली सकट वाटलं शेंगदाणे तरीही चालतील, साल काढून वाटली तरीही चालतील, असं काही हे नाहीये. मी साली सकटच वाटलेत. आणि काय बोलत होते तुम्हाला, मी थोडी मिरची आहे ना म्हणजे घाबरत, कारण मिरची ही कशी ही खूप तिखट, आमच्या घरी ही तिखटवाली मिरची आम्ही यूज करतो ना, तर मी थोडी म्हणजे काय बोलाल चार पाचच मिरच्या घेतलेल्या, पण मला असं वाटलं का नंतर खाताना थोडं अजून तिखट पाहिजे होतं, कारण ह्याच्यामध्ये आपण लाल मसाला असं ते टाकणार नाहीये ना, त्यामुळे थोडं तिखटपणा वाट म्हणजे मी वाढवायला पाहिजे होता, पण काय हरकत नाही, छान झालेलं होतं. माझ्यासाठी तिखटपणा वाढवायला पाहिजे होता, पण आमच्या पप्पांना हे खूप आवडलं, माझ्या नवऱ्याला पण, म्हणजे ते बोलतात की बरोबर आहे, म्हणजे त्यांच्यासाठी ओके होतं, पण मला तिखट आवडतं म्हणून ठीक आहे, काय हरकत नाही. नेक्स्ट टाइम बनवेन तेव्हा माझ्यासाठी वेगळा मसाला करेन, त्याच्यामध्ये एक दोन मिरच्या जास्त टाकेन आणि माझ्यासाठी वेगळं वांग भरेन आणि ह्यांच्यासाठी वेगळं वांग भरेन, असं करेन. कारण पहिल्यांदाच बनवलेला होता ना, कसं होतंय काय होतंय माहिती नाही. पण हे खूप मला आवडली रेसिपी, कारण काय बोलाल पटकन होणारी आहे, प्रवासात नेण्या नेण्याच्या याची पण आहे. तर हळद टाकले आहे आणि हळद तुम्हाला ऑप्शनल आहे, ही हळद मला त्यांनी सांगितली नव्हती टाकायला. हळद आणि हे धने जिरं पूड आहे. आता मी मीठ ऍड करणार आहे, कारण मीठ आपण त्याच्यामध्ये टाकलेलं नव्हतं. आणि वांग्या बिंग्याला पण काही बीट बीट लावायचं नाही हा हा. आणि काय बोलत होती, हा हे हळद आणि ही जी मी धना जिरा पावडर आहे ना, ही माझ्या मनाने मी ऍड केली आहे. याच्यामध्ये त्यांनी मला सांगितलं नव्हतं की हे हळद आणि धनाजिरा पूड टाक, फक्त सांगितलेलं मसाला त्याच्यामध्ये टाकल्यानंतर मीठ, म्हणजे हा मसाला बनवला ना मिक्सरला वाटून झाल्यानंतर मला ते बोललेलं का मीठ फक्त टाकून घे असं. तर मी बरं चल जरा हळद टाकल्यावर जरा थोडीशी टेस्ट पण बदलेल आणि कलर दिसायला पण छान वाटेल म्हणून ते टाकलं. आणि धने जिरे पुड्याने कसं थोडासा धना तर ओरि ओरिजिनल कोथिंबीर मी टाकलेली होती, पण कसं धने आणि जिऱ्याने जरा टेस्ट छान येईल म्हणून ते मी टाकलेलं होतं ऑप्शनल.
तुम्ही पण टाका, कारण माझं हे जे खारं वांग होतं एक नंबर टेस्टी झालेलं होतं. तर तुम्हीही अशाच पद्धतीने करा. ज्यांना कोणाला नसेल करायचं, तुमच्या घरात सपोज धनाजिरा पावडर नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. मी साधारण दोन चमचे टाकलेलं होतं आणि अर्धा चमच्यात हळद टाकलेली असं आहे. तर आता हे मस्तपैकी हे बघा चांगलं असं स्मॅश करून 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 पूर्ण मसाला लागला पाहिजे असं मी करून ठेवलंय. आणि मी हात धुवून घेतलेत आणि मग जसं भरलेल्या वांग आपण भरतो तसं हे चार चार पीस करायचे. दोन म्हणजे मी आता हाला दोन कट मारले, एकच कट मारले असं वाटतंय, तर नाही, मी आधी एक कट मारलेला, त्याच्यानंतर मी व्हिडिओ चालू केली. सो असं दोन कट मारायचे आहेत म्हणजे त्याचे चार भाग होतील असं. आणि मी बघा मी ना वांगी ना आधीच कापून नाही ठेवलेली, कारण ती कशी काळी पडतात ना, जेव्हा आपण भरायला घेणार ना तेव्हा अशी पटकन कापून घ्यायची, म्हणजे ती काळी नाही पडत. आणि काळी पडल्यावर जर म्हणजे टेस्टमध्ये थोडा फरक पडतो असं आहे. तर नाही घेतली तरी चालतील अगोदरच कापून. आता मी याच्यामध्ये पूर्ण कापून झाल्यानंतर मसाला भरणार आहे. मी मसाला ना फुल असा बोलाल ना, आता तुम्ही बघाल व्हिडिओमध्ये, फुल दाबून दाबून भरलेला होता. कारण वांग वांगला कसं टेस्ट थोडीशी अशी वेगळीच असते ना, पण मसाल्याची मसाला आणि वांग असं पूर्ण मिक्स करून जर तोंडात गेलं म्हणजे घासामध्ये तर खूप किती छान लागतं. म्हणजे जो वांग खाणारा नसेल ॲटलिस्ट तो मसाला चांगला झालाय म्हणून त्याच्या पोटात वांग जातं, हे महत्वाचं आहे की नाही. म्हणजे माझा नवरा, माझ्या नवऱ्याला वांग असं म्हणजे भरलेलं वांग बोला, म्हणजे वांग्याची भाजी पण बोला, त्यांना नाही आवडत. असं जर कारलं पण असं जर भरून केलं ना तुम्ही तर ते पण खूप छान होईल. मी पण माझ्या नवऱ्याला अशी कारल्याची भाजी अशी बनवली ना नॉर्मल, म्हणजे कांदा बिंदा टाकून, तर ती खाणार नाही, पण अशी भरलेली कारली केली ना तर भरपूर खाईल असं आहे. त्यामुळे काय करणार, आमच्या पप्पांचं काहीच टेन्शन नसतं, ते खातात, म्हणजे त्यांना आवडतं असं काय भाजी ही नको ती नको तसं नाही. पण माझा नवरा आणि माझा मुलगा दोघे सेम, म्हणजे त्यांना भाजी असं कशा पद्धतीने त्यांच्या भाजी पोटात गेली पाहिजे हा नेहमी माझा विचार असतो. धैर्याचं ठीक आहे, धैर्य लहान आहे हो की नाही, धैर्याचा पप्पा काय बोलायचं, असो काय हरकत नाही. तर हे बघा वांगी अशी मस्त भरपूर दाबून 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 भरत होती, कारण मसाला पूर्ण आतमध्ये मुरला पाहिजे त्याच्या, नुसतं वांग वांग लागता कामा नये म्हणून त्यासाठी. पण शिजवताना पण जो उरलेला मसाला होता तो पण मी त्याच्यामध्ये ॲड केलेला होता, काही मी ठेवला नव्हता. तुम्हाला जर ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकता. दुसरं काय, जर तुमच्या घरामध्ये भेंड असेल, सिमला मिरची असेल, कारलं असेल किंवा छोटी छोटी ती तोंडली असतात ना ती असतील तर तुम्ही भरून फ्राय करू शकता. असं माझ्या घरी माझ्याकडे घरी काहीच नव्हतं, फक्त मग मसाला ठेवून असा काय नाही, हा मसाला दोन तीन दिवस फ्रीजमध्ये राहिला असता, दुसऱ्या दिवशी केलं असतं तरी चाललं असतं. पण दुसऱ्या दिवशी काय आहे माहिती आहे, होतं नॉनव्हेजचा वार, शुक्रवार, शनिवार, रविवार असं, त्यामुळे तिन्ही दिवस आमच्या घरी नॉनव्हेज असतं. मग हे तीन तीन दिवसाचा हा मसाला ठेवण्यापेक्षा मी कसा कोंबते बघा, त्या वांग्यावर अन्याय करते मी. त्याचं तोंड खोललंय, लहान मुलाला कसं ए आकर घे खा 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 असं असतं ना, तसं मी त्याला त्याच्या तोंडामध्ये वांग्याच्या फुल मसाला भरते. बिचाराला <laughs> अपचन जायला. वांग्याचं गंमतच बघा, तोंड खोलून बिचारा आ करून बसलाय. जिथपर्यंत तो कढईमध्ये जात नाही, शिजत नाही, तिथपर्यंत त्याचं पोटातली ऍसिडिटी कमी नाही होणार. तेल म्हणजे त्याचं औषध असेल नरम होण्याचं ठिकाण, अंग, कारण आता त्याचं अंग कडक आहे ना. मी पण काय बोलते देवा देवा, काय नाही, असू दे. या रेसिपीच्या निमित्ताने खूप दिवसांनी अशीच बोलण्याची थोडीशी कॉमेडी पण झालेली असेल. कोणाला हसायला येत असेल तर प्लीज हसा आणि मला कमेंटमध्ये सांगा की ताई रेसिपी बघताना आम्ही खूप हसलो. <laughs> म्हणजे मला तुमची कमेंट वाचून मला हसायला येईल, हो की नाही? असं आहे. तर आता मी गेले आहे हात धुवायला. हा मध्ये जो तुम्हाला गॅप दिसतोय तो, आणि एका साईडला मी गॅस पेटवला असेल आणि आता आपली कॅमेरा सेटअप चालू आहे. आता मी तेल ऍड केलेलं आहे मस्तपैकी, जिरा असा तडतड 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 झालेला. त्यानंतर मी फटकन कढीपत्ता टाकला. कढीपत्ता का टाकला? आणि कारण छान वांग्याला असा टेस्ट यायला पाहिजे. आणि कढीपत्ता मी लगेच झाकण ठेवलं, कारण कढीपत्त्याचा स्मेल बाहेर निघता कामा नये, आतमध्येच राहायला पाहिजे तेलामध्ये म्हणून. तर असं हळूहळू मी हे बघा ही वांगी आहेत ती अशी मी एकत्र चांगली अशी तेलावर अशी ठेवते आणि जो उरलेला मसाला आहे तो मी त्याच्यानंतर ऍड करणार आहे. तर आता ही वांगी जी आहेत ना त्याला ना मी अशी अलटून पलटून घेणार आहे तेलाच्या साईडला, म्हणजे तेल लागलं पाहिजे त्याला पूर्ण साईडला म्हणून. हे बघा असं.
आणि आता मी वरती जो मसाला आहे उरलेला तो मी ॲड केलाय त्याच्यात. आणि वरून आहे ना थोडंसं असं मी आता जाईन तिथे पाणी आणायला, थोडं वरून आहे ना पाणी शिंपडायचंय. जर पाणी का शिंपडायचंय माहितीये, हे मला थोडंसं बनवायला लेट झालेला होता. जर तुम्हाला फटकन म्हणजे एक मीडियम गॅसवर, बारीक गॅसवर करूनच करा, म्हणजे तुम्हाला पाणी टाकायची गरज नाहीये. पण मी पाण्याचा ना असा शिंतोडा मारलेला आहे बघा, कारण ना वेळ खूप झालेला, जेव्हा म्हणजे जेवण मला मी बाहेर गेलेली आणि जेवणाचा टाइम झालेला होता, तर पटकन शिजण्यासाठी मी वांग्यावर असं ना वरून पाणी असं हाताने शिंपडलेलं. पाच दहा मिनिटांनी मी म्हणजे शिंपडलं, झाकण ठेवलं आणि लगेच एक पाच दहा मिनिटांनी मी झाकण ओपन केलं, तेव्हा बघा हे बघा असा कलर चेंज झालाय आणि पूर्णपणे तुम्हाला झूम करून दाखवलंय बघा. आणि आता मी हे बघा पलटी मारलेत सगळे, एका साईडला वांगी शिजलेली आहेत, तुम्हाला दिसतायत बघा, हा की नाही. जास्त पाणी नव्हतं कारण पाणी मी असं कसं शिंपड शिंपडलंय ना पाणी, त्यामुळे ना आता पाणी पाणी जास्त टाकू नका, नाही तर ते रस्सा होईल. असं काय नाही, रस्सा भाजी पण होते ह्याची वांग्याची, पण मी हे कसं सुकं भरलेलं वांग जरा छान कसं लागतं ते बघायचं होतं. ह्याची जर तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही खूप सारं पाणी ऍड करून ती काय भाजी वांग काय पटकन शिजतं. तर सगळ्या साईडनी मला हे वांगी आहेत ना, हा जो कलर दिसतो ना वरती स्किनला आलेला तसाच दिसला पाहिजे. सो तशी मी झाकण ठेवून ठेवून आता बघा एकदाच मी पाणी ऍड केलेलं होतं, त्यानंतर पुन्हा मी केलं नाहीये, कारण वांगी आता शिजत आली आहेत, नरम नरम झाली आहेत. पूर्ण साईडने मला शिजवायची होती ती बघा त्या साईडने पण सगळ्या साईडने मी असं अलटीपलटी करून मी पाच दहा मिनिटांनी, पाच मिनिटांनी, दहा पंधरा मिनिटांनी झाकण खोलून खोलून ते पलटी मारत होती वांगी, म्हणजे सगळ्या चारी साईडनी, असं कच्चं कच्चं लागता कामा नये ना म्हणून. कशी पलटी मारते बघा, एक साईडने झालं, एका साईडने अजून थोडं व्हायचंय. सो असं आहे, सगळ्या साईडने असं करून घ्यायचंय. जरी ह्याच्यामध्ये तुम्हाला वाटत असेल ह्याच्यामध्ये वाटण वाटण खूप दिसतंय, पण तसं नाहीये. वा-, हा मसाला खूप टेस्टी झालेला. जर का वांग कमी असेल आणि म्हणजे वांग शिरलं म्हणजे उ-, उरलंच नाहीये, शिल्लकच राहिलं नाहीये, तर तुम्हाला ऑप्शनल म्हणून तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही हा मसाला खाऊ शकता, असं आहे. तो बघा मसाला पण चांगला शिजला गेलाय त्या ह्याच्याबरोबर. आणि आता मी गॅस बंद करणार आहे आणि आता मी एका साईडला हे काढून घेते आहे प्लेटमध्ये गरमागरम आपलं भरलेलं खारं वांग.
सो आजच्या रेसिपीमध्ये थोडासा एंटरटेनमेंटवालं, एंटरटेनमेंट नाही बोलता येणार, म्हणजे थोडीशी कॉमेडी झालेली आहे वांग्याबद्दल असं आहे. तर कशी वाटली ती सांगा हा नक्की कमेंटमध्ये. आणि आता मी हे सगळे छान असे मस्त लॉलीपॉप वाटतात ना, व्हेज लॉलीपॉप, ले व्हेज, त्याच्या व्हेज चिकनच्या कशा दांड्या बाहेर असतात तसं याच्या पण वाटतंय बघा मस्तपैकी. मस्त वरून असा मसाला टाकलेला आहे आणि एकदम भारी टेस्टी झालेलं होतं गाईज. नक्की माझी रेसिपी सगळ्यांनी ट्राय करा, एकदम सोप्या सोपी आहे. आवडली असेल तर खूप सारं लाईक करा, खूप सारं शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर कोणीही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या वेगवेगळ्या रेसिपीज हव्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये छानपैकी लिहून पाठवून द्या. सो चला, बाय.